भारतीय वंशाचे हिंदुजा कुटुंबीय एकाच दिवसात निर्दोष मुक्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. गजाआड जाण्याआधीच वरिष्ठ न्यायालयानं त्यांची सुटका केली आहे. तर घरेलू नोकरांचा छळ केल्याच्या आरोपाखाली switzerlandमध्ये त्यांना शिक्षा झालेली होती, अटक झालेली होती. कनिष्ठ न्यायालयानं 4 ते 4.5 वर्षांची शिक्षा सुद्धा ठोठावलेली होती. मात्र त्यांची निर्दोष मुक्तता झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर घरेलू नोकरांचा छळ केल्याच्या आरोपाखाली switzerlandमध्ये त्यांना ही शिक्षा झालेली होती. कनिष्ठ न्यायालयानं 4 ते 4.5 वर्षाची शिक्षा सुद्धा ठोठावलेली होती. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण, सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भारतीय वंशाचे हिंदुजा कुटुंबीय एकाच दिवसात निर्दोष मुक्त झालेले आहेत. वरिष्ठ न्यायालयानं त्यांची सुटका केल्याचं पाहायला मिळत आहे. तर घरेलू नोकरांचा छळ केल्याच्या आरोपाखाली switzerlandमध्ये या कुटुंबियाला शिक्षा झालेली होती. कनिष्ठ न्यायालयानं 4 ते 4.5 वर्षाची शिक्षा ठोठावलेली होती. तर या संदर्भात पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडे. निखिल, आपण महत्त्वाची बातमी पाहतोय, भारतीय वंशाचे हिंदुजा कुटुंबीय यांना एकाच दिवसात निर्दोष मुक्तता देण्यात आली आहे.
नक्कीच गौरी, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी हिंदुजा कुटुंब आहे त्यांच्यावरती नोकरांना त्रास दिल्याबद्दल हा जो संपूर्णपणे गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला होता. या संदर्भात हा संपूर्णपणे विषय आहे तो न्यायप्रविष्ट असताना न्यायालयामध्ये गेल्यानंतर कनिष्ठ न्यायालयाने त्यांना 4 ते 4.5 वर्षांची शिक्षा आहे ती फक्त सुनावलेली होती, ते सुद्धा नोकरदाराच्या तक्रारीवरून. यानंतर हिंदुजा कुटुंब आहे ते उच्च न्यायालयामध्ये गेलेले आहे आणि उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दाद मागलेली असताना त्यांचे आरोप आहेत ते न्यायालयाने सुरू ऐकून घेतले आणि ऐकल्यानंतर त्यांची जी शिक्षा आहे ती आता रद्द करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे ह्या प्रकरणामध्ये जे तक्रारदार आहेत त्यांनी ही संपूर्णपणे तक्रार आहे ती मागे घेतलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हिंदुजा कुटुंबांना दिलासा हा त्या ठिकाणी बोलला जातोय. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय येईपर्यंत उच्च न्यायालयाने दिलेले जे संपूर्णपणे निर्णय आहे त्याला त्या अनुषंगाने हा जो दिलासा आहे ते या ठिकाणी बोलला जातोय आणि यामधून हिंदुजा कुटुंबांची निर्दोष मुक्तता झाल्याचं आपल्याला या ठिकाणी बोलू शकतो.
हो, नक्कीच निखिल, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.